आणि दोन्ही सगळे म्हणायचे गुरुचे राईट हँड लेफ्ट हँड आहे. काय आहे? Right hand left hand. गुरुला हे राईट हँड लेफ्ट हँड काही कामाचे नाही आहेत, पण तरी पण गुरुच्या जवळ आहेत. पण एकच सांगतो, हे दोघंही फार कामाचे आहेत. जे काही गोष्टी तुम्ही करू शकत नव्हते ते दोघं ते काम करत होते. मला कळत पण नव्हतं, मी सांगायचा अवकाश की ते दोघांनी ते काम पूर्ण करून टाकत होते. अशा भरपूर गोष्टी होत्या की दोघं हे मला सांगायचा अवकाश त्यांच्या आधी, माझ्या सांगायच्या आधी त्यांना कळत होतं की हे गुरूंना असं पाहिजे. कारण की इतक्या वर्ष बरोबर असल्यामुळं त्यांना गुरु काय आहेत, गुरूंचं काय पाहिजे, गुरूंना कसं पुढं कार्य करायचं आहे हे सगळं काही माहीत होतं. त्याच्यामुळे ही जागा प्रत्येकाने घ्यायचा प्रयत्न करा, त्यांच्या इतकं क्वालिटी करा असं मी म्हणणार नाही, त्यांच्यापेक्षा जास्त चांगलं करा. पण प्रत्येकाने एक विषय घेतला पाहिजे की आपल्याला इथं देवस्थानच्या जागेवर कोणाची कमी नाही. बरोबर स्वामी काय करतात, एक गेला की एकाला भरून काढतात. सागर अचानक आला, सागर आत्ता काय आला, दोन तीन महिन्यापूर्वी आला, आला अचानक विकासची जागा घ्यायचा प्रयत्न चालू आहे. चांगली गोष्ट आहे. म्हणल्याशिवाय बोलल्याशिवाय कार्य होऊ शकत नाही. विचार करायचा नाही, कार्य करताना विचार कोणत्याही गोष्टीचा करायचा नाही. आपलं हृदय स्वच्छ ठेवायचं आणि या हृदयातून आलेला शब्द हा चिदंबरापर्यंत जातोय. मग आवाज चांगला असू, कंठ फुटलेला असू, कंठ कसाही असू, ओरडल्यासारखा वाटू दे, पण आज ओरडल्यासारखा वाटल पण उद्या तो गोड वाटल. कारण का की ते होऊन म्हणून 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 या सगळ्या गोष्टी भगवंत करून घेत असतो. आपण भगवंताच्या स्वाधीन व्हायचं असतं आणि तो करता करिता चिदंबर आहे एवढं डोक्यात धरायचं असतं. श्रावणाचा पर्व काळ चालू होणार आहे. श्रावणाच्या पर्व काळामध्ये केलेली सेवा, श्रावणाच्या पर्व काळामध्ये केलेले नामस्मरण, श्रावणाच्या पर्व काळात केलेले चिदंबर पारायण हे भगवंताला शंभर पटीने आवडतं. किती? शंभर पटीने. आज तुम्ही जर एक माळ केली, एक माळ केल्याचं पुण्य तुम्हाला आज मिळणार, पण ज्या दिवशी श्रावण चालू होईल तुम्ही एक माळ केली तर शंभर माळ केले तर पुण्य मिळेल. मग जे दहा करतात त्यांना किती मिळणार?
हजार मिळून हजार.
म्हणून जे हजार करतात ते दहा करू नका, नाही तर काय गुरु तुम्ही म्हणले दहाचे हजार होतात, मग दहाच केल्या, असं करू नका. जास्त वाढवायचा प्रयत्न करा. काय जितकं जास्त करता येईल तेवढा जास्त प्रयत्न करा. सहा महिन्यानंतर माळ हातात आली. किती? सहा. साठ कोटी शिवचिदंबर नामस्मरणाच्या कार्यक्रमामध्ये माझी माळ हातातून निघून गेली. ती आज मी हुडकून काढली आणि आज म्हणलो करायचं म्हणजे करायचं, आज जप करायचा. कारण का की आपल्याला माळेवरचा जप, जसा लिखित जप महत्वाचा, मुखाने केलेला जप महत्वाचा, तसा माळेवरच्या दोन माळा फार महत्वाच्या आहेत. या माळेवर जप करत जा. प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवा, श्रावण महिन्यात प्रत्येकाने माळा घ्या, माळावर जप करा, गोमुखी घ्या. माळा दिसली न कोणालाही आपण जप करताना दिसू नये. कारण का जप हे दाखवायचं माध्यम नाही, जप हे एकांतात करायचं माध्यम आहे. लोकांतात करण्याची कोणती गोष्टीची गरज नाही. लोकांतात भक्ती चालत नाही. लोकांतात केलं ते राजकारण होतं. काय होतंय? राजकारण. आपल्याला लोकांतात काही नको, आपल्याला जनसमुदाय पाहिजे, पण तो चिदंबराच्या भक्तीसाठी पाहिजे. आपल्याला कोणाला दाखवायचं काही कारण नाही. त्यामुळे भक्ती करत असताना श्रावण महिन्यात प्रत्येकाने भक्ती करा, नामस्मरण करा, चिदंबर पारायण करा, स्वामींना अभिषेक घाला. स्वामींना जितके जास्त अभिषेक घालताल तेवढी तुमची कृपा प्राप्त होईल. श्रावण महिन्यात आपल्या इष्टदेवतेला घातलेला अभिषेक हा भगवंताला सगळ्यात आवडता अभिषेक आहे. आणि महादेवाचा सगळ्यात आवडता अवतार कोणता आहे? तो चिदंबर अवतार आहे. आणि हा चिदंबर अवतारामध्ये प्रत्येक भक्ताचं कल्याण करायची जबाबदारी कोणी घेतली? हे चिदंबर स्वामींनी घेतली. मग चिदंबर स्वामींनी जर अवतार कार्यात जर कल्याण करायचं ठरवलंय तर मला सांगा बरं, कोणाचं कल्याण रा- झाल्याशिवाय राहणार आहे का? सगळ्यांचे कल्याण होणार आहे. इथून आलेल्या प्रत्येकाचे काय चिदंबराला त्या दिवशी म्हणलं देशवंडीत कार्य लोकांच्या सगळ्या गावाला देतोय, देशवंडीला दे, तर त्या फक्त देशवंडीला देऊ राहिले, बाकीच्यांना पण देतोच आहे, पण देशवंडीला परत द्यायला सुरुवात केली. म्हणजे काय, किती ऐकतो देव. म्हणजे तुमच्या हृदयातून निघालेली प्रत्येक गोष्ट भगवंताला आवडते. आपले जसे भक्त गागरे एक महिना पंधरा दिवसापूर्वी माझ्याशी बोलत होते. मुलीचं सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, मुलीला कुठं नोकरीचा विषय होता, काय तिला लेटर येत नव्हतं, काय विषय चालला होता. मी म्हणलं काळजी करू नका, इतका चिदंबरावर आपला विश्वास, काळजी करू नका, तुमच्या मुलीचं काम महिना पंधरा दिवसात होणार. काय महिना पंधरा दिवसात होणार? तर तिचं बिचारीचं काम पंधरा दिवसात झालं आणि मोठ्या ठिकाणी झालं. आणि तिलाच बोलता बोलता चेष्टेवारी म्हणलं होतं की तुझ्या वादना इतके पेढे वाटायला लागतील. काय आपण असंच बोलतो ना, तुझ्या वादना इतके चेष्टेने. तर त्यांनी इतकं मनावर घेतलं की नाही नाही तिच्या वादनाचेच पेढे वाटायचे. मी तरी विकासकडे निरोप पाठवला त्यांना, पावशेर पेढे सांग, स्वामींपुरते पेढे सांग, खर्च करायला लावू नको. पण त्यांनी काय ऐकलं नाही. आणि त्यांनी मला आत्ता सांगितलं, गुरु याच्यानंतर पण काही लागेल, हे स्वामींसाठीच आहे, करता करिता चिदंबर आहे, त्यांनी दिलंय, त्यांनाच द्यायचंय, आपल्याला कुठं आपल्याला घेऊन जायचंय. एवढी भक्ती पाहिजे. गुरु सांगतात पावशेर घेऊन या, शंभर टक्के बरोबर आहे. मुखातून गेलेला शब्द, भगवंतासाठी गेलेला शब्द हा पूर्णच झाला पाहिजे. त्यासाठी एकदा त्यांच्या टाळ्या वाजवत जोरात. कारण का की आता जर एखादा भक्त असता तर एखादा म्हणला चला गुरु म्हणले पावशेर, परीक्षा असतात या, या सगळ्या काय असतात, परीक्षा असतात. गुरु सुद्धा भक्ताची परीक्षा पाहतो की काय मनात आहे का खरंच द्यायचं. तर ते पावशेरला तयार झाले असते तर स्वामींनी बी पावशेरच दिला असतं. चिदंबर इतका देणार की ठाम नाही त्याला, जसं सागराला समुद्राला थांग पत्ता लागत नाही तसं गागरे परिवाराला मी सांगतो की इतकं देणार की त्यांचं कुठल्या कुठं जाईल निघून, कोणाच्याही पुढं हात पसरायची गरज नाही, आत्ता पसरावं लागत नाही, पुढेही लागणार नाही. हे कोण करतो? फक्त चिदंबर करतो. त्यामुळे चिदंबराच्या नामस्मरणात, चिदंबराच्या गजरात आणि चिदंबराच्या पारायणामध्ये दंग होऊन जा. त्याच्यामुळं मी मागच्या वेळेस तुम्हाला ज्या ज्या गोष्टी सांगितला त्याचा ऑडिओ मी ग्रुपवर सगळीकडं आज टाकलाय. श्रावणाच्या दिवशी तीस दिवस आपल्याला काय करायचंय, कसा करायचंय, लेडीजनी काय करायचं, म्हणजे लेडीज म्हणजे ज्यांना अभिषेक करायला बसता येणार नाही त्या लोकांसाठी काय केलंय, मी एक ऑडिओ तयार केलाय, तो सगळ्या ग्रुपवर टाकलाय, प्रत्येकाने तो ऐका आणि त्याप्रमाणे ज्यांना इथं जमल त्यांनी इथं करा, ज्यांना ज्यांच्या ज्यांच्या गावात जमल त्यांनी गावात करा, पण प्रत्येकाने प्रत्येकाच्या गावात करा. कारण की आपल्या इथं अखंड अभिषेक होणार, कवठ्याला अखंड अभिषेक होणार, वाघोलीला अखंड अभिषेक होणार, करजगावला अखंड अभिषेक होणार, चार देवस्थानवर अखंड अभिषेक होणार. टाकळीमेयाचे कसे थोडंसं टाकळीमेयात आपल्याला स्थान नाही अजून, ज्यावेळेस ती चिदंबराची इच्छा होईल, ज्यावेळेस चिदंबर स्वामी स्वतः सांगतील की तिथं आपल्याला शिवलिंग स्थापन कर, तर तिथं तिथं आपल्याला पुढच्या वर्षी स्वामींचा आदेश आहे की दोन हजार पंचवीस साली एक स्थान आपल्याकडे येईल, त्या स्थानावर शिवलिंग स्थापन कर आणि तिथं पुढच्या वर्षी टाकळीमेयात पण अखंड अभिषेक होतील. मग हे अभिषेक होतील तर चिदंबराचाच डंका वाजल, दुसरं काही कोणाचं आपल्याला काही नाही. आपल्याला फक्त मनात काय आहे चिदंबर, हृदयात काय चिदंबर आणि मुखात काय चिदंबर. आपल्या डोक्यात वेगळं नाही, आपल्या हृदयात वेगळं नाही आणि आपल्या मुखात वेगळं नाही. काही लोकांच्या डोक्यात वेगळं असतंय, काही लोकांच्या हृदयात वेगळं असतंय, काही लोकांच्या मुखातून वेगळं निघतं. आपल्या तिन्ही कृतीमध्ये एकच निघतो, तो निघतो चिदंबर. त्याच्यामुळं प्रत्येकाने एकच गोष्ट लक्षात ठेवा, चिदंबर करता करविता आणि चिदंबरच सगळं करता. हे समजल्यानंतर सगळ्या गोष्टी इथंच आहे, इथून पुढं कुठेही जायची गरज नाही आणि चिदंबरच करतोय एवढं डो ज्या दिवशी डोक्यात येईल त्या दिवशी चिदंबराचं नामस्मरण आपण विसरू शकत नाही. आत्ताच मला मागाशी असं बोलता बोलता आपल्याकडे एक पाहुणे दोन एक चार एक दोन चार पालखी झाले असेल ते आलेले, ज्यांना शुगर होती. आता कोण मला कोण आवरे सर कोण आहे,
भुमरे पाहुणे भुमरे.
या या पुढे. असं बोलता बोलता मला दोन तीन वेळा आले ना, त्यांचा चेहरा पाहिला होता मी, चेहरा असा आकसलेला असायचा सारखा. मी आज चेहरा एकदम आनंदात आहे. मी फक्त म्हणलो काहीतरी गडबड आहे, सांगा म्हणलो काय, मग त्यांच्या मुखातून ऐका काय गडबड आहे.
शुगर होती मला, दोन वर्षापूर्वी शुगर झाली होती. तर तीन वेळ पालखीला आलो तर शुगर माझी एकदम कंट्रोल झाली पहा. एक एकशे तीसच एकशे चाळीसच भरली पहा.
आणि त्यांनी स्वतः आत्ता काय दाखवलं मला, मेडिकल रिपोर्ट दाखवला आणि त्या मेडिकल रिपोर्टवर आधीचा मेडिकल रिपोर्ट आणि आत्ताचा मेडिकल मेडिकल रिपोर्टमध्ये ती किती असायची पहिले, चारशे ना, तीनशे चारशे असायची, आणि आता किती झाली एकशे चाळीस.
हा, तीनशे दोनशे असे.
म्हणजे काय, काहीच नाही करावं लागत, नामस्मरण.
रिपोर्ट आहे सर माझ्याकडे.
रिपोर्ट आहे बाकी मी नाही म्हणतो, मी मला तर चिदंबरावर विश्वास आहे हो, पण लोकाला लोकांना कळालं म्हणजे कसं होतंय, लोकांना ते वाटतं की हे फक्त नामस्मरण, त्याच्यानंतर हे फक्त काय सांगतात, चिदंबरवास सांगतात, मारुतीची भक्ती करायला लावतात. हे लक्षात ठेवा, याच्या व्यतिरिक्त लाईफमध्ये काही नाही. हेच करताय, हेच करतोय आणि हाच पुढे जाणार आहे. आता नितीन करपे आपला, नितीन करपे, नितीन करपेची आई काल माझ्याकडे आली होती.
सर
आली
हे आधीचा
दोनशे ऐंशी,
त्याच्यानंतर
आधीचा आहे दोनशे ऐंशी आणि आत्ताचा आहे एकशे चौतीस. किती आहे म्हणजे डबलपेक्षा कमी, निम्म्यापेक्षा कमी झाला ना.
दोन वेळचे एक.
म्हणजे विचार करा, ह्या सगळ्या गोष्टी फक्त कोण करतो आणि पुढच्या वेळेस अजून थोडा कमी झालेला असेल. फक्त एकच हे डोक्यात धरा की हे फक्त कोण करतोय? स्वामी. हा कोणता बाबा करू शकत नाही, कोणत्या कोणी गोष्टी करू शकत नाही, हा करू शकतो फक्त चिदंबर करू शकतो. त्यामुळं स्वामींना आल्यानंतर स्वामींची पण चौकशी करत जा, देवा तुला बरं आहे का, तू आज काय खाल्लं, नाही तर गुरु पटकेने आवरा तिकडं सांबार भात वाट बघतोय, शंभर टक्के सांबार भात वाट बघणार आहे. सांबार भात तुमच्यासाठीच करतोय, कारण प्रसाद, प्रसादाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. मुखामध्ये तुमचं शरीर जरी अशुद्ध असलं आणि इथले जर दोन दाणे जरी पोटात गेले तर तुमचं चित्त काय होतं, शुद्ध होतं. आणि जसं नामस्मरणाने चित्त शुद्ध होतं तसं अन्नाने पण चित्त शुद्ध होतं. जितक्या लोकांना जमन तेवढ्या लोकांनी श्रावणामध्ये कांदा लसूण खाऊ नका तीस दिवस. मी पण प्रयत्न करतोय, मी पण तुमच्यासारखाच आहे, तो काय विषय नाही, पण मी शंभर नाही दोनशे टक्के कांदा लसूण खाणार नाही, कारण की शंकराला कांदा लसूण चालत नाही. त्यातल्या श्रावण आहे, मग श्रावणात शक्यतो खाऊ नका. ज्याला तीस दिवस नाही जमला तिने कमीत कमी सोमवारी तरी खाऊ नका. किशोर शक्य नाही आहे तीस दिवस, सोमवार दिला तुला, नाही जमला तर तिसऱ्या श्रावणी सोमवारी खाऊ नको. त्या दिवशी खाऊ शकत नाही, कारण सकाळ संध्याकाळ काय असतंय, खिचडी. चांगलं ते एकच दिवस बाळा आहे हा. त्याच्यामुळे प्रत्येकाने हे पाळा आणि नामस्मरण करत राहा. हनुमान चालीसा.